नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहस्र स्वागत. आज आपण राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल 5 ओळींचे सुंदर व सोपे भाषण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझे नाव जीविका आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो. ओळ क्रमांक 1. आज 12 जानेवारी म्हणजेच राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. प्रथम या थोर मातेस माझा मानाचा मुजरा. ओळ क्रमांक 2. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे झाला. ओळ क्रमांक 3. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई होते. जिजाऊ माता यांचा विवाह 1605मध्ये शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. ओळ क्रमांक 4. माता जिजाऊंनी स्वराज्याचे भव्य स्वप्न पाहिले होते आणि आपल्या मनात असलेल्या हिंदवी स्वराज्याची संकल्पना त्यांनी शिवरायांच्या मनात बालपणापासूनच रुजवली होती व तसेच त्यांनी शिवरायांना घडवले होते. ओळ क्रमांक 5. अशा या आदर्श मातेचे 17 जून 1674 साली रायगडच्या पायथ्याशी असलेल्या पाचड या गावी निधन झाले. अशा या थोर माऊलीस माझे कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Jeevani's page या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेललाही क्लिक करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.